महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगारांना कायम केल्याच्या आनंदात आज कोल्हापुरात कंत्राटी कामगारांनी महावितरण कार्यालयासमोर साखर पेढे वाटून आनंद व्यक्त केला. कंत्राटी कामगार गेली अनेक वर्ष शासनाने आम्हाला कायम करावे या मागणीसाठी संघर्ष करीत होते. तेरा वर्षाच्या संघर्षानंतर आपल्याला न्याय मिळाल्याच्या भावना अनेक कंत्राटी कामगारांच्या चेहऱ्यावर दिसत होत्या. एक ज्येष्ठ कर्मचारी रिटायर झाल्यानंतर माझ्या इतर सहकाऱ्यांना न्याय मिळाल्याची भावना सांगताना त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तळले.
संघटनेचा संघटना स्थापन करण्यापासून आज अखेर मी या लढ्यामध्ये सहभाग देतो आहे. गेले वीस वर्ष मी सेवा करत होतो. मला साठ वर्ष पूर्ण झाले. साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर रिटायर करण्यात आलं, तरीसुद्धा मी संघटनेच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलो आणि संघटनेवर पूर्ण विश्वास ठेवून की बाबा हा निकाल लागणार शंभर टक्के एवढी गॅरंटी होती. आणि त्यात ह्या न्यायदेवतेनं आम्हाला असा न्याय दिला की बाबा या सर्व कंत्राटी कामगारांना कायमस्वरूपी चे काम करतात, त्यामुळं कायमस्वरूपी सेवा त्यांना सामावून घ्यावं आणि त्यांना पूर्णपणे कायमसेवेचा दोन हजार बारा सालपासून कायमसेवेत काम केल्याबद्दल तेव्हापासून तर त्यांना फरक द्यावा, हा जो निकाल दिला आहे हा अविस्मरणीय आहे. माझ्या आयुष्यात साठ वर्षात असा एवढा मोठा निकाल बावीसशे पंच्याऐंशी कंत्राटी कामगारांना परमनंट करणारा आज अखेर मी ऐकला नव्हता, तो आज ऐकला. त्याबद्दल मी न्यायमूर्तींचे फार मोठे धन्यवाद मानतो.
जो कंत्राटी हा शब्द होता हा कायमचा आता पुसून टाकलेला आहे खरं तर, आणि आम्ही आता कायम कर्मचारी झालेलो आहोत. याचा आम्हाला सर्व आमच्या कंत्राटी कामगारांना प्रचंड असा आनंद झालेला आहे.
आपली कामगार विभागाची असल्यामुळे वर जे केली आणि ठाणे लेबर कोर्टामध्ये आपले न्यायमूर्ती सतीश रणभद्रे साहेब यांच्यामार्फत हा निकाल लागलेला आहे आणि कोर्टाने सक्त अशा सूचना महावितरणला केलेल्या आहेत की हे जे कामगार आहेत, ज्या कामगारांचे दोनशे चाळीस दिवस भरले आहेत त्यांना कायम कामगार म्हणून घोषित केलेला आहे आणि त्यानंतर प पदोन्नती असेल आणि जे पगारवाढ असेल ती कायम कामगार कामगारांप्रमाणे यांना द्यावी ही देखील कोर्टाने भूमिका आणि आदेश या महावितरणला केलेले आहेत. तसेच सहा महिन्यामध्ये या कामगारांचा निकाल देण्यासाठी सांगितलेलं आहे. यांना कायमप्रमाणे ऑर्डर द्यायसाठी या सहा महिन्यामध्ये कोर्टानं आदेश या महावितरणला केलेले आहेत. आणि तसेच जर या महावितरणकडे नाही घडल्या तरी जी आमची अठ्ठावीस नऊ दोन हजार बारापासून जी आजच्या दोन हजार पंचवीसपर्यंत जी रक्कम होईल त्या रकमेला पाच टक्केचा दंड ह्यो कोर्टाने देखील या ठिकाणी घोषित केलेला आहे. त्यामुळं याचे श्रेय सर्व आमचे संघटनेचे अध्यक्ष असतील माननीय निलेशजी खरास असतील, सचिनजी मेंगाळे असतील, राहुलजी बोडके असतील, उमेश आनेराव, अमरजी लोहार, सागर पवार जे आपले जे आणि आमचे जे मुंबई हायकोर्टामध्ये आपण ज्या ठिकाणी चार वकील घातलेले, आमचे मेन वकील माननीय विजय वैद्य साहेब यांच्यामार्फत आपण या ठिकाणी हायकोर्टमध्ये आपण वकील घातलेले होते, त्यांच्यामार्फत आपण एक केस जिंकलेली आहे. आणि आपल्या कोल्हापुरातील असतील, संपूर्ण महाराष्ट्रात असतील, सर्वच कामगारांचा आम्हाला या ठिकाणी फायदा झालेला आहे. आमच्या संघटनेला सहकार्य केलं आणि तो तेरा वर्षाचा संघर्ष या सर्व आमचा आमचा एकट्याचा नसून सर्व कामगारांचा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या सर्व कामगारांना चांगले दिवस येतील आणि नक्कीच त्यामध्ये काही शंका नाही. आणि महावितरणने देखील माननीय आमचे आता सध्याचे ऊर्जामंत्री माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेवर आधारित जे कामगार कायद्यानं कामगार लेबर कमिशनरने लेबर कोर्टाने जो निकाल दिलेला आहे त्याचा कुठेही अवमान न करता लवकरात लवकर सहा महिने न करता महिन्याभरामध्ये याचा अंमलबजावणी करावी. आणि या कंपनीची सेवा आम्ही गेले पंधरा ते वीस वर्ष करत आहोत, पुन्हा एकदा आपण कायम कामगार म्हणून या कंपनीची सेवा करण्याचा आम्हाला लवकरात लवकर चान्स द्यावा, हीच आम्ही नम्र अशी मुख्यमंत्री साहेब, ऊर्जामंत्री साहेब, फडणवीस साहेबांना विनंती करतो. त्यांनी वेळोवेळी.
आपल्या महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचा हा लढा तेरा वर्षाचा पूर्ण झाला आणि खरोखरनं कंपनी प्रशासन परत न्याय देवते म्हणून जे न्यायालयात प्रलंबित जे प्रकरण होतं, तेरा वर्षे संघर्ष करून रस्त्यावरती उतरून न्यायालयाच्या रस्ता मार्गातून उतरून आम्ही संघर्ष हा करून हा कायमस्वरूपीचा कायम कामगारांना करण्याचा हा मानस हा म्हणजे जे जी आर आपला झाला म्हणजे ब- कोर्टाकडून आदेश झाला, ह्यो कायमस्वरूपीचा कामता कामगार जे आहेत त्यांच्याप्रमाणेच भत्ते व सगळे आल त्याचे जे बेनिफिट आहेत हे कामगारांना देण्याचे आदेश असे न्यायालयाने दिलेले आहेत. आणि खरोखर की चा हा निर्णय ऐतिहासिक हा महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाकडून लागलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अठरा ते अठरा ते एकोणीस वर्ष आम्ही महावितरणमध्ये कंत्राटी म्हणून काम करत आहोत. आता एक म्हणजे एवढा आनंद वाटतोय की एवढ्या वर्षाचा संघर्ष आहे, अगदी तुटपुंज पगारावरती आम्ही त्या महावितरणमध्ये सेवा दिलेली आहे आणि कोणतंही काम परमनंट का कामगार जो असेल त्याच्या खांद्याला खांद्याला आम्ही काम केलेलं आहे आणि त्यामुळे आज आम्हाला आमच्यासह आमच्या संघटना आणि आमचे कुटुंबीय सर्व आनंदात आहेत आणि महावितरणनं लवकरात लवकर हा जी आर लागू करून सर्वांना लवकर हजर करून घ्यावी एवढीच विनंती.